नमस्कार. मुरंबा मालिकेमध्ये आपण पाहत आहोत अर्था खूप रडत असते. काही केल्या तिचं रडणं थांबतच नसतं. तिला जेव खाऊ घातलं, पोट दुखते म्हणून औषधही दिलं, सगळे प्रकार सीमाने करून पाहिले. अगदी तिला टेरेसवरती फिरायला नेलं, घरातला काना कोपरा सगळं काही तिला फिरवून आणलं, तरीही ती रडण्याचं थांबत नसते. आणि सीमाला आणि आजीला समजतच नसतं आता काय करावं. मग ना आजी अर्थाशी बोलताना म्हणते, तुला मी फिरायला नेऊ का बाहेर? तेव्हा सीमा म्हणते, एवढ्या रात्री बाहेर तर तिला अंधारात कुठे घेऊन जाणार? तेव्हा ती म्हणते, अगं मी हिला खरंच बाहेर नेणार आहे का? अशी बोलण्याची पद्धत असते, आपण फिरायला जाऊ बाहेर म्हणून का मी लगेच तिला बाहेर घेऊन जाईन. अगं आता मला असं वाटतंय काय करावं म्हणून ती गप्प राहावं म्हणून वेगवेगळे उदाहरणं तिला देत आहे. एक काम करू का, जान्हवीकडे देऊ का तिला? मग जान्हवीकडे जर रडणं बंद झालं तर? सीमा म्हणते, नाही नाही, तिला अजिबातच सांभाळता येणार नाही, इथे आपण एवढे एक्सपर्ट असून आपल्याला जमत नाही. आता ना मला एकच उपाय दिसतोय, तो म्हणजे ती तिला सांभाळणारी रमा. रमाला इथे बोलवलं तरच आता ही रडणं बंद करेल असं मला वाटतं. तुम्ही फोन करता का? मग आजी लगेचच तयार होते आणि अर्थाला सीमाच्या हातात देते. फोनवरती लगेच रमाला फोन लावायला घेते. आता रमाशिवाय पर्याय नाही, कारण इतकी बा इतकी रडते अर्था, काही केल्या थांबतच नाही. तिला एकच गोष्ट पाहिजे असते, ती म्हणजे रमा. इकडे आजी रमाला फोन करते. रमा झोपत नसते, रडत असते, बसलेली असते. तितक्यात तिचा फोन वाजतो. फोन वाजल्या वाजल्या ती बघते, हा तर आजींचा फोन. लगेचच ती फोन उचलते आणि मग ती विचारू लागते, काय झालं आहे का यांना, काय झालं आहे, तुम्ही का फोन केला आहे? तेव्हा आजी म्हणते, आत्ताच्या आत्ता ताबडतोब इकडे निघून ये. तेव्हा रमाला भीती वाटते, बहुतेक यांनाच काहीतरी झाले. तेव्हा मग सीमा म्हणते, अगं बाळ खूप रडते, ती तुझ्याशिवाय राहतच नाही, तिला रड रडण्यापासून थांबवण्यासाठी तू ये. तेव्हा आजी तिला सावरून परत सांगते, हे बघ, फक्त तिला सांभाळण्यासाठी ये, तिचं रडणं बंद झालं की पुन्हा आपापल्या घरी निघून जायचं, इथे राहायचा विचार करू नको, कारण अक्षयने तुला पाहिलं तर पुन्हा शंभर प्रश्न, डोक्याला ताप होऊन जाईल, असंही आजी बोलत असते. आणि रमा लगेचच जायला निघत असते. रमा म्हणते, मला ना खूप काळजी वाटते यांची पण आणि अर्थाची पण, अर्था खूप रडते, आजीने लगेच यायला सांगितले, मी जाते. तेव्हा तिची आई म्हणते, एवढ्या रात्री एकटी कशी जाशील, एक काम कर, तू ना कोणाला तरी सोबत घेऊन जाय. आणि लगेचच तिचा काका म्हणतो, तुझ्यासोबत हवं तर मी येतो, काळजी करू नको. पण मला काय वाटतंय, हा हा ना त्या म्हातारडीचा काहीतरी डाव असेल, ती फक्त आणि फक्त वापरच करून घेते, आपला विचार नाही करत. आपण गरीब आहोत म्हणून कोणी कसाही वापर करावा का आपला, तुला समजायला हवं, तू त्या म्हातारीला बोलायला हवं होतंस, असंही पंकज काका रमाला सांगत असतो. तेव्हा रमा म्हणते, आत्ता मला ह्या क्षमा क्षणाला फक्त माझी माणसं दिसते, मला कुणाशी काहीच वाद घालायचं नाही, मला अक्षय आणि अर्थाशिवाय ह्या वेळेला काहीच म म्हणायचं नाही, कोणाशी कोणाशी भांडायचं पण नाही, कोणी मला मोल करीन म्हणू नाहीतर काहीही म्हणू.
पण काकांना ह्या गोष्टीचं वाईट वाटत असतं की त्या घरातली लोकं आपला वापर करताय आणि त्यांना तू काहीतरी नियम अटी घातल्या पाहिजे, ते तुझ्याकडनं हवं तसं करून घेत आहे, तू मात्र जसं तसं नाचते. तेव्हा रमा म्हणते मला ह्या क्षणाला माझा नवरा बरं होणं हा महत्त्वाचा पॉईंट आहे. त्यांना दोन वर्ष काहीच आठवत नाही आहे, त्यातली मीही पुसली गेली आहे त्यांच्या मेमरीतनं, त्यामुळे मला आता थोडं सहन करावंच लागेल. कावेरीही म्हणते रमा जे म्हणते ते बरोबर आहे. काका मात्र तिच्यावर चिडतो, तूही तिचीच बाजू घे आणि तिच्यासारखंच बोलू लाग. अगं तिला समजव तू, ते लोक कसंही नाचवतायत आणि ती तसंच नाचते, त्यांनी आपला फायदा घेतला आहे, आपल्या गरिबीचा फायदा घेतला आहे. ठीक आहे मी जातो रमासोबत, असं म्हणत काका रमासोबत निघून जातो. मंगल मात्र कावेरीला म्हणते अजून किती दिवस तुम्ही मायलेकी असं लोकांचे टॉर्चर सहन करणार आहे? तुम्ही जोपर्यंत विरोध करणार नाही तोपर्यंत समोरची व्यक्ती काहीही तुमच्याजवळनं करूनच घेत राहणार. रमा पोहोचते आणि मग दारातच तिला ते क्षण आठवतात ज्या क्षणाला शशिकांत मुकादम म्हणत असतो की तुझ्यासमोर हात जोडतो, माझ्या मुलाला बरं करण्यासाठी तुला इथून जावं लागेल, मी निष्ठुर कठोर हो होईल माझ्या मुलासाठी, माझा मुलगा जोपर्यंत बरा होत नाही. हे क्षण आठवते आणि ती घरात आतमध्ये जाते. आतमध्ये आजी डोक्याला हातच लावून बसलेली असते, कारण अर्था इतकी रडत असते. आणि रमा तिथे पोचल्यावरती त्यांना हाक मारते, आजी अर्था कुठे आहे? तेव्हा आजी तिला सांगते अर्था सीमाच्या रूममध्ये आहे, पण तुला मी एक गोष्ट आत्ताच क्लिअर करते, तुला इथे फक्त अर्थाला गप्प करण्यासाठी बोलवले आहे आणि चुकूनही अक्षयच्या रूममध्ये जाऊ नको, त्याला त्रास झाला तर काही आपल्याला भावात पडणार नाही, असे आजी समजून सांगते. आणि रमा मात्र निमूटपणे सगळं काही ऐकत असते आणि ती जवळजवळ धमकीच देते, जर त्याच्या रूमकडे तुझे पावलं वळाले तर तुला ह्या घरात पुन्हा कधीही येऊ देणार नाही. आणि रमा लगेचच म्हणते हो हो चालेल, मी फक्त अर्थाला बघते आणि मग जाते, मी काही इथे राहणार नाही. आणि आजी तिथेच तिला तिचा पहारा देण्यासाठी हॉलमध्ये बसून असते आणि रमा धावत धावत सीमाच्या रूमकडे जाते. अर्थाच्या रडण्याचा आवाजही खूप येत असतो. मग अर्थाला घेते आणि सीमा म्हणते बरं झाले आली बाई तू, काही केल्या ही मुलगी रडायचं थांबतच नाही, बघ ना किती रडत आहे. लगेचच ती तिला शांत करण्याचा प्रयत्न करू लागते, तिला इकडे तिकडे फिरवते, तिच्याशी गप्पा गोष्टी करू लागते आणि तिचा आवाज ऐकल्यानंतर हळूहळू अर्था शांत होऊ लागते आणि तिला मग अंगाई गीत गात गात रमा झोपवू लागते, तिच्याशी गप्पा गोष्टी करते आणि अर्थालाही तिची आई ओळखायला येते आणि आईच्या कुशीत गेल्यानंतर तिचं बाळ रडायचं बंद होतं. इकडे मात्र काकाच्या पोटात खुदखुदत असतं. तो आजीला भेटायला आतमध्ये येऊ का असं विचारतो. तेव्हा आजी म्हणते नाही म्हटलं तरी तुम्ही घुसतात. आजी पंकजचा अपमान करू लागते, तरीही पंकज काका आतमध्ये येतातच, कारण त्यांनाही आजीला दोन चार शब्द ऐकवायचेच असतात. ते आजीला म्हणतात तुम्ही काहीही म्हणा आम्हाला हवं ते, पण आमच्याशिवाय तुमच्या लोकांचं पान हलत नाही. गरिबाकडनंच तर श्रीमंत लोक काम करून घेतात, हवं तसं वाकवून घेतात. आजी काहीच बोलत नाही.
पण मात्र पंकज काका म्हणतात, मला ना आज तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. एक असतो हत्ती, एक असते मुंगी. तेव्हा म्हणते आजी, मला तुमच्या ह्या मुंगीच्या आणि हत्तीच्या गोष्टी ऐकण्यात अजिबात इंटरेस्ट नाही, इथून निघू शकतोस तू. तेव्हा मात्र पंकज काका तिला सांगतो, मी काय सांगतोय तेवढं ऐका. तो हत्ती फार गर्विष्ठ होता. जेव्हा जेव्हा मुंगी त्याला आडवी जायची ना, तो म्हणायचा, मला आडवी का गेली, तुला चिरडून टाकेल, चिर एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, खूप वेळा झालं. एक दिवस ना त्या मुंगीच्या डोक्यात सनकच गेली. त्याने ठर तिने ठरवलं या हत्तीला काही करून धडा शिकवायचा म्हणजे शिकवायचा. तो हत्ती तिला एकदा दोनदा बोलल्यानंतर तिने एक दिवस न राहून हत्तीचा असा चावा घेतला ना, तो हत्ती उभा होता तर आडवाच झाला. तशीच एक दिवस तुमचीही गत होणार आहे. तुम्हाला वाटते रमा तुमचं ऐकते, आम्ही तिच्यावर चांगले संस्कार संस्कार केले. तितक्यात आजी म्हणते, मला हे असले उदाहरणं द्यायची नाही, तेही माझ्याच घरात येऊन माझ्यावरती मुजोरी करायची नाही, असं म्हणत आजी त्या पंकज काकाला रागवू लागते आणि त्याला म्हणते, इथून निमूटपणे निघायचं हं. पण पंकज काका तिला दोन चार शब्द ऐकवल्याशिवाय न जायचं ठरवून तिथेच उभा राहतो. तो सांगतो, अहो पूर्ण गोष्ट ऐकून घ्या. आम्ही ना रमाला लहानपणापासून चांगले संस्कार दिले, चांगली वागणूक दिली, त्यामुळे कोणीही व्यक्ती तिला काहीही म्हटलं तर ती त्याला उलटून उत्तर देत नाही. आमची रमा गुणाची आहे, संस्काराची आहे, पण धीराची आहे. पण एक दिवस असा येईल ना का तिचा धीर, संयम सगळं सगळं काही संपून जाईल आणि ती मुंगी आहे ना शांतवाली, ती मुंगी एक दिवस तुम्हाला असा चावा घेईल, असा चावा घेईल की तुम्ही कुणाला सांगूही शकणार नाही की मुंगीने नक्की कुठे चावा घेतला. लक्षात असू द्या, माझ्या मुलीकडनं हवं तसं काम करून घ्यायचा प्रयत्न करू नका. ती साधी भोळी असेल पण मी नाही. तेव्हा आजी म्हणते, तुमच्यासारख्या लोअर क्वालिटीच्या लोकांशी आम्ही बोलतच नाही. आमची क्वालिटी तुला माहीत नाही का? एकदम श्रीमंत आहोत, तुमच्यासारख्या लोकांकडे आम्ही पाहतही नाही. तेव्हा आजी आजीला उत्तर देण्यासाठी पंकज काका म्हणतो, पाहत नाही पण गरज तर पडतेच ना आमच्यासारख्या लोकांची. आमच्यासारख्या लोकांमुळेच तर तुमचे एवढे घरं चालतात, दुकानं चालतात, बरोबर की नाही? तुम्हाला तुमच्या घरातल्या व्यक्तींचीही काळजी नाही, ना मुलांची, ना मुलींची, ना सुनांची. तितक्यात मुलगा येतो. अभिला पाहून काका म्हणतात, बघा तुमचे मुलं खंबाचे खंबा ढोसून येतात तेव्हा ते चालतात, तेव्हा त्यांनी ड्रिंक केली. आमच्यासारख्या गरिबांनी दारू पिली तर आम्ही बेवडे बावडे वा. तेव्हा आजी म्हणते, हे तुझं तोंड बंद कर. अभिला विचारते, अभि तू सोडून आला आलास का रेवाला? तेव्हा तो म्हणतो, हो मी सोडले, मला खूप टेन्शन आलं होतं म्हणून मी थोडीशी पिलो, जातो मी आता रूममध्ये, असं म्हणत तो गडबडत गडबडतच जात असतो. काका त्याला विचारतो, तुला सोडवायला येऊ का? पण अभि म्हणतो, नाही मी जातो माझं माझं. बघा हे असले श्रीमंत लोक, तुमची क्वालिटी ही आहे का? असं म्हणत पंकज पुन्हा आजीला तोंडावर उत्तर देतो. तेव्हा आजी मात्र म्हणते, आता बस कर हं, माझ्याच घरात येऊन माझ्याशी ह्या आवाजात बोलायचंच नाही. मग कंक पंकज काका गप्प बसतात. इकडे अर्था झोपी जाते. झोपल्यानंतर तिला हळूचच रमा तिच्या पाळण्यात ठेवते आणि मग सीमाला ती प्रश्न विचारू लागते, आई मी इतकी वाईट आहे का हो, कुणालाही ह्या घरात मी आवडत नाही का? तेव्हा ती म्हणते, असं का विचारत आहेस गं तू, काय झालं आहे? तेव्हा मात्र इमोशनल होऊन रमा म्हणते, अहो मी मागितलं तरी काय होतं ह्या घरच्या लोकांकडे, मला एकदा माझ्या नवऱ्याला डोळे भरून पाहायचं होतं, ते मी काही वेगळं वाईट बोलले का? आणि मला घरातून काढण्यासाठी प्रत्येकाने किती उत्साह दाखवला, मला घरात ठेवायचं नाही म्हणून सगळ्यांनी उत्साह दाखवला, मी इतकी वाईट आहे, कुणालाही नकोशी आहे का मी? तेव्हा सीमा तिला समजत असते, आता परिस्थिती जरा खराब आहे, पण तुझ्या बाबतीत जर काही करायचं असलं, बोलायचं असलं तर मी नेहमीच बोलते, मी आत्ताही बोलत होते, पण आता मला कोणीही जुमानलं नाही. तुला माहिती आहे ना या घरातल्या लोकांची सवय, मी खूप प्रयत्न केला गं, पण आता मला कुणाशी काय बोलावं तेच कळेना, परिस्थितीच अशी झाली आहे. रमाला ती समजवत असते, तुला मी कधीही एकटे पडू देणार नाही, तुझ्या पाठीशी मी खंबीरपणे कायम उभी राहील, असंही सीमा रमाला बोलत असते. मग रमा म्हणते, मला फक्त एकच इच्छा आहे, मला माझ्या नवऱ्यापासून दूर करू नका, मला त्यांना एकदा फक्त एकदाच बघायचं होतं, भेटायचं तर मी लांबूनच बघेल, वाटलं तर जवळसुद्धा जाणार नाही, पण कसं भेटू म्हणून आता तिला प्रश्न पडला. सीमालाही प्रश्न पडला, बाहेर तर आजी पहारा देत आहे, तिथेच बसले आहेत, कसं करावं तिलाही समजेना. पण रमा मात्र तिच्यासमोर हात जोडू लागते, आई फक्त एकदाच मी त्यांना लांबून बघेल, त्यांच्या जवळही जाणार नाही, तुम्ही मला फक्त त्यांची एकदा भेट घडवून द्या ना. सीमा विचार करू लागते, काहीतरी युक्ती काढू आपण, पण काय करायचं, बाहेर आजी बसली आहे, मग कसं करायचं म्हणून ती आयडिया लावत असते. ती म्हणते, ठीक आहे, आपण आता अशी अशी एक युक्ती करू ज्याने आजी बाहेर जातील आणि आपण मग पटकन अक्षयच्या रूममध्ये जाऊन त्याला भेटू शकतो. तेव्हा ती म्हणते, असं होऊ शकतं आई, मला खूप आनंद होईल जर असं काही झालं करता आलं तर आपल्याला. मग दोघीजणी प्लॅन करतात आणि आजीसमोर कसं कसं बोलायचं, काय करायचं सगळं प्लॅनिंग करून त्या दोघीजणी बाहेर जातात. अर्था झोपली आहे हे बघतात आणि मग दोघीजणी बाहेर जातात. बाहेर गेल्यावरती आजी म्हणते, काम झालं ना, रडायचं बाळ बंद झालं की नाही, असं सीमाला ती विचारत असते. मग सीमा म्हणते, हो अर्था झोपली आहे, आता काही टेन्शन नाही, आता ती सकाळीच उठेल. आणि ऐका ना, तुम्हाला ना हे फोन करत होते, तुमचा फोन लागला नाही, मग त्यांनी मला फोन करून सांगितलं. आजी म्हणते, माझ्याकडे कुठे फोन आहे, कशाला बोलवतोय तो, बेडरूममध्ये आहे का? तेव्हा ती म्हणते, नाही हो, ते गच्चीवर बसले, तिथे ना तुम्हालाही त्यांनी बोलवलं आहे, त्यांचं काहीतरी काम आहे म्हणे तुमच्याशी. ते फोन करत होते, माझ्या फोनवर फोन केला, मग मला सांगितलं आईला पाठव वरती, जा ना तुम्हाला वरती बोलवलं आहे. पण आजी म्हणते, ह्या दोघांना पहिले जाऊ दे, दरवाजा बंद करते मग मी जाते, जर हे अक्षयच्या रूममध्ये गेले तर डोक्याला ताप होऊन जाईल. मग आजी त्या दोघांना म्हणते, काम झालं आहे ना, आता तुम्ही निघू शकता, जा बरं. तेव्हा रमा आणि काकांना आजी जबरदस्ती बाहेर काढत असते, ते तिथेच घुटमळत असतात, पण आजी त्यांना सांगते बाहेर जा. मग ती स्वतःच्या हाताने दरवाजा लावायला जाते. सीमा म्हणते, मी लावते, तुम्ही जानावर, पण तिला तिच्यावर विश्वास नाही आहे. ती म्हणे, तूही नाही, मी माझ्या हाताने दरवाजा लावील आणि मगच मी खात्री करेल हे दोघं गेले की नाही, मगच मी वरती जाईल. मग ते दोघं गेल्याचं पाच एक मिनिटांनी पाहून मग आजी वरती जात असते. वरती जात असताना पुन्हा एकदा मागे येऊन पाहते तर काय, सीमा दाराजवळ काय करते. सीमाला ती हाक मारते, सीमा तू तिकडे काय करत आहेस गं? मग सीमा म्हणते, अहो तुम्ही फक्त दरवाजा लोटला होता, मी कडी नीट बंद केली का नाही ते चेक करत होते, बाकी काही नाही, तुम्ही काळजी करू नका, ते दोघं पण गेले, तुम्ही पण जा, आता अर्था पण झोपली, मी पण झोपायला जाते हं, असं म्हणत तीही तिच्या रूमकडे जायचा नाटक करते. मग आजी वरती निघून गेले, ती गेली की नाही चेक करून सीमा लगेचच धावत धावत दाराकडे येते आणि दार उघडून लगेचच अक्ष अक्षयकडे जाण्यासाठी रमाला बोलवते. काकांना ती सांगते तुम्ही बाहेर थांबा आणि रमाला ती आतमध्ये तू तिकडे जा, म्हणजे तुला तो तिथे भेटेल, मी ना इथेच पहारा देते, आजी वगैरे कोणी येत असलं की मी लगेच तुला सांगेल आणि तू बाहेर ये. मग असा प्लॅन ठरतो. काका बाहेर पहारा देतात, सीमा दाराजवळ देते आणि अलगद अलगद पावलांनी रमा अक्षयला भेटायला त्याच्या रूममध्ये जाते. रूममध्ये गेल्यावरती दरवाजा आतून ती बंद करते आणि हळूहळू अक्षयच्या दिशेने चालत असते. अक्षयला निरखून पाहत असते. तिला ते क्षण आठवत असतात ज्या क्षणाला जेव्हा पहिल्यांदा त्यांनी प्रेमाची कबुली दिली होती. तो तिला म्हणाला होता तुझ्याशिवाय मी जगू नाही शकणार. ते सगळे क्षण तिच्यासमोरून असे झर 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 जात असतात आणि त्या क्षणांना ती पुन्हा पुन्हा नव्याने आठवत असते आणि आपल्या दोघांना एकमेकांची किती गरज आहे, काळजी आहे, हे सगळं काही आपण दोघंजण हक्काचे आहोत असं सगळं काही अक्षय तिला सांगत असतो. ते क्षण तिला त्याला आठव तिला आठवतात. त्याच्याकडे ती पाहत उभी असते. इकडे मात्र मायलेकांचा वरती मस्त डाव रंगलाय. दोघंजणं मस्त ड्रिंक पीत बसलेले असतात आणि शशिकांत मुकादम आई आईला सांगतो, आपण ना अर्थाला सांभाळायला एक प्रोफेशनल अशी नर्स आणू, म्हणजे ती बाळाला व्यवस्थित सांभाळेल आणि आपण त्या रमाला आपल्या घरात पुन्हा कधीही पाऊल ठेवू द्यायचं नाही. कुठल्याही रूपाने ती आपल्या घरात आलीच नाही पाहिजे. तिचा चॅप्टर कायमचा क्लोज करू आपण. आपल्याकडे ही एक सुवर्णसंधी आहे की त्या रमाला आपल्या घरात पुन्हा कधी येऊ देऊ शकणार नाही आपण. कशी आयडिया आहे? आजी आजी म्हणते हो आयडिया तर छान आहे, पण आता तुम्ही जर आयडिया करत असेल तर रमा ही काही धुतल्या तांदळाची नाही, ती तुमच्या पुढची. तिनेही तिचं नवीनच आता रूप घेतलेलं आहे. आता ती घरामध्ये एंट्री करणार ती अर्थाला सांभाळणारी नर्स म्हणून. आजी तर तिला पाहून थक्कच होते. आजीसमोर तिने असा वेश घेतला आहे, आजीलासुद्धा ओळखायला येत नाही. पुढे जे काय होईल ते पाहणं रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, म्हणजे नवनवीन video तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. पुन्हा भेटू, धन्यवाद.